श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे divine numerology and vastu या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. कराष्टमीपासून दिवाळीच्या पूजेला सुरुवात होते. शेतातून ज्वारीचे पाच कणस असलेले धोंडे आणले जातात. त्याची तुळशी वृंदावनासमोर खोपडी तयार केली जाते. त्यामध्ये मातीचे बोळके ठेवून त्यात धान्य भरले जाते. मधोमध आपली ग्रामदेवता व लक्ष्मीची मूर्ती ठेवून पूजेची मांडणी केली जाते. नंतर विड्याच्या पानावर चंदन घेऊन त्यावर चंद्राची कोर काढून त्याची मनोभावे पूजा केली जाते. काही ठिकाणी ज्वारीच्या आंबीलचा तर काही ठिकाणी खीरपुरीचा नैवेद्य दाखवला जातो. प्रांत बदलला की पूजा करण्याची पद्धत बदलते, परंतु हेतू एकच असतो, आपल्या गुराढोरांप्रती आदर आणि धान्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणे. गावाकडे दूध दुभते जनावरं भरपूर असतात. दिवाळीच्या वेळी शेतातून धनधान्याच्या रूपात लक्ष्मी घरी आलेली असते. शेतकऱ्यांसाठी दूध दुभते जनावरं म्हणजे धन आणि समृद्धीचं, तर पूजेला ठेवलेली भांडे आणि धान्य म्हणजे लक्ष्मी होय. या गोष्टींची कराष्टमीला पूजा करून दिवाळीचा पहिला नवा दिवा घरात लावला जातो. काही ठिकाणी आठ दिवे लावून देवीची पूजा करतात. पूर्वीच्या काळी कराष्टमीपासून गुरेढोरे राखणारी गुराखी मुले संध्याकाळी दिवा घेऊन घरोघरी जायची आणि नागदिवाळीपर्यंत हा क्रम चालू राहायचा. ज्यावेळी ही मुले दिवा घरोघरी घेऊन जायची त्यावेळी दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कोणाचा, आई बापाचा, अशी गाणी म्हणत. मग घरातली बाई त्यांच्या हातातल्या दिव्यात तेल टाकायची आणि पैसे त्यांना दिले जायचे. दिवाळी संपेपर्यंत हा दिवे मिरवायचा सोहळा चालायचा. कराष्टमीपासूनच आपल्या घरातील अलक्ष्मीचे निस्सारण करण्यासाठी ती सेवा कुठली ती जाणून घेऊया. आठ दिवस सेवा करून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी हवन केला जातो. चोवीस ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबरपर्यंत ही सेवा करून एक नोव्हेंबरला सकाळी हवन करायचा. पहिली सेवा कुलदेवीच्या टाकावर रोज संध्याकाळी श्रीसुक्त म्हणून अभिषेक करून त्यावर एकशे आठ वेळा नवार्णव मंत्राचा जप करून कुंकुमार्चन करावे. स्वामींच्या मूर्तीवर पुरुष सुक्ताने अभिषेक करून पंचोपचार पूजा करावी. त्यानंतर उजव्या हातात पिवळी मोहरी व विभूती घेऊन त्यावर अथर्व वेदोक्त वैरासुक्त अकरा वेळा, कालभैरव अष्टक अकरा वेळा व श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून पिवळी मोहरी आपल्या घरात वॉशरूम सोडून सर्वत्र पसरावी किंवा टाकावी. त्यामुळे आपल्या घरात असलेल्या जीही निगेटिव्हिटी किंवा अलक्ष्मी असते त्याचे निस्सारण होते. त्यानंतर आपल्या उजव्या हातात कमळगट्ट्याची दोन मणी घेऊन त्यावर षोडशी मंत्र सोळा वेळा, कमलात्मक मंत्र सोळा वेळा व श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्राची एक माळ जप करून ते मणी एका डबीत ठेवावे. karashtami ते नरक चतुर्दशी पर्यंत अशी आपल्याकडे सोळा मणी होतील. त्याचा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी देवपूजा करून होम हवन करावा. होम हवन करताना प्रथम श्री गणेशाय नमः स्वाहा असा मंत्र म्हणून अकरा वेळा तुपाने आहुती द्यावी. त्यानंतर इष्टदेवताभ्यो नमः स्वाहा या मंत्राने अकरा आहुती. त्यानंतर कुलदेवताभ्यो नमः स्वाहा या मंत्राने अकरा आहुती. ग्रामदेवताभ्यो नमः स्वाहा या मंत्राने अकरा आहुती. स्थानदेवताभ्यो नमः स्वाहा या मंत्राने अकरा आहुती. वास्तुदेवताभ्यो नमः या मंत्राने अकरा आहुती. श्री स्वामी समर्थ नमः स्वाहा या मंत्राने अकरा वेळा आहुती. गायत्री मंत्राने चोवीस वेळा आहुती. नवार्णव मंत्राने सोळा वेळा आहुती द्यावी. त्यानंतर कमळगट्ट्यांच्या सोळा मणींची कमलात्मक मंत्र म्हणून आहुती द्यावी. ही सेवा केल्याने तुमच्या घरात अलक्ष्मीचे निस्सारण होऊन घरात लक्ष्मी अखंड वास करेल. ही सेवा अवश्य करावी व येणारे अनुभव कमेंट करून नक्की शेअर करावे. श्री स्वामी समर्थ.